चालू झालेलं आहे. आणि आम्ही सगळे, मी एका कॉलेजवर प्राचार्य म्हणून काम करतो, तिथं ठेवायला पाहिजे, तिथं आपण एका कन्सेप्टवर काम करायला लागलो आहे. आणि मी एका कॉलेजमध्ये प्राचार्य म्हणून काम करतो. आम्ही दयानंद पाटील साहेब, आम्ही मित्र आहे कॉलेजपासून. 1996 ते 99ला आम्ही देवचंदला आम्ही एकत्र होतो.
कोणत्या कॉलेजला आहात तुम्ही?
आणि मी आता सेनापती कापसीला कॉलेज आहे, त्या कॉलेजवर मी प्रभारी प्राचार्य म्हणून गेली सुरुवातीपासून 8-9 वर्ष काम करतो. आणि आत्ता 6 मार्चला माझं अकाउंट काढलं इथं इझी रिच वेमध्ये. आणि 6 मार्चपासून मी त्याचा सर्वे केला, स्टडी केला, कामाला सुरुवात केली. आणि 6 मार्च नंतर मी 1 एप्रिलला आमचे जे संस्थापक साहेब आहेत त्यांना मी सांगितलं की माझी मुलगी पुण्याला शिकते आणि तिच्यासोबत मला जाणं गरजेचं आहे, कारण मिसेस घरी जाणार म्हैसे आहे, शेतीला महिला लागतात हो, महिला आपण पुरुष मंडळी जाऊन त्यांच्यावर देखरेख होत नाही, त्यामुळं महिला हजर पाहिजे आणि मला पुण्याला जायला पाहिजे. आणि मी 6 महिन्याची रजा टाकली, 1 एप्रिल, मे, जून, त्यातले 3 महिने कंप्लीट झालेत. आणि मला या सिस्टीममधनं 3 महिन्यात जवळजवळ 67,000 रुपये मिळाले. 67,000 रुपये. ते सगळं आता याच्यावर तुम्हाला मी दाखवणार आहे. मग 67,000 मला मिळत असतील तर तिकडं मला पगार होता 20,000, पण माझ्या खाली सगळ्या प्राध्यापकांना 10,000 पगार होता. मग मी पण 10च घेत होतो, कारण मला जास्त नको, मी जरी प्राचार्य असलो तरी 10च होता. मग आणि तिथं हॅरॅसमेंट खूप आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कॉलेज चालवणं किंवा कॉलेज आता आपण शिकलोय, पण प्राचार्य म्हणून त्यातला हेड म्हणून काम करणं, विद्यापीठाशी कम्युनिकेट असतं, पालकांशी असतं, विद्यार्थ्याशी असतं आणि इन्फ्रास्ट्रक्चर आणि संस्थापकाशी, सगळ्यांचा दुवा प्राचार्य. मग मला इथं त्याच्यापेक्षा 25% पण हॅरॅसमेंट नाही, काही त्रास नाही, आपल्या इच्छेनुसार गाडी घेऊन फिरायचं, काम करायचं. मला जर महिन्याकाठी 20-25 हजार रुपये मिळत असतील तर चांगलं आहे ना, काय हरकत नाही. आणि इथं आपण बघतो की सगळ्यात कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण काम करायला लागलो. ठीक आहे, आता ही कन्सेप्ट नक्की काय आहे आपण बघूया. ही जी कन्सेप्ट आहे याचं नाव आहे इझी रिच वे असं नाव दिलं. ते काय नाव आहे बघूया पुढे त्याला. तर ती संकल्पना आहे ती क्राऊड फंडिंगवर चालते. तर क्राऊड फंडिंग म्हणजे काय, तुम्ही ताई ऐकलंय कधी? नाही. क्राऊड तुम्ही ऐकलंय? क्राऊड फंडिंग, क्राऊड म्हणजे काय आणि फंड म्हणजे काय? तर क्राऊड म्हणजे गर्दी आणि गर्दीतून जमा होणारा पैसा. क्राऊड म्हणजे गर्दी आणि गर्दीतून जमा होणारा पैसा, जो पैसा इझी रिच वेनं प्रॉपर युटिलाइज केला तो पैसा. आता आपण सगळ्या ठिकाणी बघतोय, आता आपण लहानपणापासून बघतोय, हा काही इझी रिच वेनच कन्सेप्ट आणलेला नाही क्राऊड फंडचा. तर आपल्या व्यवहारिक जीवनामध्ये पण क्राऊड फंडिंगचा कन्सेप्ट आहे. कुठं आहे मग? आपल्या घरी लग्नाचा कार्यक्रम असतो. आता दिदीचं लग्न चालू आहे जमवायचं, बरोबर? या लग्नाच्या कार्यक्रमाला आपण काय करतो, पाहुणे रावळे, मित्र परिवार, शेजारी सगळ्यांना सांगतो की आमच्या घरी विवाह कार्य आहे आणि तुम्ही वधूवरांना आशीर्वाद द्यायला या, बरोबर ना? काय आपण सांगतो की पाकिट चांगलं करून या 500-1000चं, नाही. आपण काय सांगतो, आपल्या घरी विवाह कार्य आहे आणि वधूवरांना आशीर्वाद द्यायसाठी तुम्ही या. ते येतात, आपले आशीर्वाद देतात, छान छान जेवण खाणं करतात. आपण जेवण बनवलेलंच असते, अन्नदान सगळ्यात श्रेष्ठ आहे. जेवण बनवलंय आणि जातेवेळी ते आपल्याला काय करतात हो, काय करतात, एक आर्थिक मदत देतात ना आपल्याला. कुणी शेजापाजारी सर्वसामान्य 100 देतील. आता हे पाटील साहेब भाचे आहेत म्हणजे त्यांचा रोल मोठा, ते एक 10,000चं पाकिट करतील, बरोबर. आमच्यासारखे संबंधित आहेत 500 रुपये, 200 रुपये, 1000 रुपये देतात का नाही आपल्याला? आणि आपणही लोकांना दिले, दिले ना, दिलेलं आहे. ती जो क्राऊड, मग आपण गर्दी जमवली कशासाठी? पैसे मिळायसाठी गर्दी जमवली नव्हती, ती गर्दी आपण ब्लेसिंग द्यायसाठी जमवली होती. आणि त्या गर्दीतून आपल्याला कळत न कळत काय आलं, काही फंड जमा झाला. जो काही गर्दीतून पैसा जमा झाला तो क्राऊड फंड आहे. आणि तोच क्राऊड फंड इझी रिच वेने काय केला, युटिलाइज केला आहे, त्याचं प्रॉपर सिस्टीममध्ये बसवलेलं आहे. दुसरं एक उदाहरण बघूया. आपल्याला तिरुपती बालाजी मंदिर माहिती आहे. तिरुपती बालाजी मंदिराचं रोजचं इन्कम करोडो रुपये आहे का नाही? आपण वाचलं टीव्हीच्या माध्यमातून, बरोबर. म्हणजे अगदी अंबानीपेक्षा सुद्धा कदाचित जास्त असेल, आहे का नाही? आहे. मग देव कुठं कष्ट करायला गेलाय का हो? आपण आता शिलाई मशीन चालवतो, कष्ट करतो, दिवस रात्र राबतो, पण देव कुठं गेलेला आहे का? नाही गेला. मग तरीसुद्धा देवाला देवा ठिकाणी जे भक्त गोळा होतात म्हणजे गर्दी जमा होते. भक्त म्हणजे काय, गर्दी जमा होते. आता विद्यार्थिनी आहे, दिदी विद्यार्थिनी आहे, ती काय करणार, एक 100 रुपये देईल किंवा 10-20 रुपये देईल. तुम्ही व्यावसायिक आहात, हे व्यावसायिक आहेत, मी व्यावसायिक आहे, मी एक 5, 50, 100, 200, 1000 रुपये देईल. पण एखादा तिथं कोट्याधीश येतो आणि तो किलो किलोनं सोनं देवाला देतो. ऐकले का नाही आपण? बरोबर. या सगळ्यातून जो जमा झाला तो क्राऊड फंड आहे आणि तोच क्राऊड फंड या सिस्टीमनं काय केला आहे, युटिलाइज केला आहे, प्रॉपर सेंट्रलाइज केलेला आहे. मग क्राऊड फंडिंगवर चालते. मग इझी रिच वे काय बँक आहे का? इझी रिच वे ही कंपनी आहे का? ही बँक आहे का? नाही. तर इझी रिच वे हा एक सर्व्हिस प्रोव्हायडर आहे. सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणजे तो सेवा पुरवणारा एक घटक आहे. इझी रिच वे हा सेवा पुरवणारा घटक आहे आणि तो काय मध्यस्थ आहे. जसं उदाहरण आपण फोनपे वापरतो, फोनपे जीपे आपण वापरतो, गुगल पे. फोनपे कुठली बँक आहे का? ती पण पैसे देते, पण ती बँक आहे का? नाही. तर तो काय आहे, मीडिएटर आहे. तर माझी बँक स्टेट बँक आहे, तुमची बँक कुठली तरी IDBI किंवा अजून कुठली बँक ऑफ महाराष्ट्र किंवा कर्नाटका बँक असेल. पण मी तुम्हाला 100 रुपये पाठवले की माझ्या खात्यातून 100च डिडक्ट होतात आणि तुमच्या खात्यात 100 रुपये जमा होतात, बरोबर. फोनपेने कधी अजूनपर्यंत काही चार्जेस तुम्हाला लावलेत ऐकिवात आहे, ऐकले कधी किंवा बघितले नाही? बँक लावते, SMSचे चार्जेस लावते, तुमचे ॲन्युअल डेबिट कार्डचे चार्जेस लावते, पण फोनपेने कधी लावले का? नाही. फोनपे तरीसुद्धा फोनपे, मी फोनपे वापरतो, ही दिदी <clears throat> PhonePe वापरत नाही. ज्यावेळा मी दिदीला ह्या माझ्या फोनपेची लिंक पाठवेल फोनपे इन्स्टॉल करण्यासाठी, त्यावेळा फोनपे मला किती रुपये देतं काय माहिती आहे? रेफर अँड अर्न बघितलं कधी? नाही बघितलं. आपण फायद्याच्या गोष्टी बघितलेल्या नाहीत. मी ज्यावेळा एखाद्याला फोनपे रेफर करतो त्यावेळा आणि ही दिदी ज्यावेळा इन्स्टॉल करेल त्यावेळा तिला 21 रुपये मिळणार आणि मला 200 रुपये मिळणार. कशाबद्दल? मी फोनपे रेफर केले म्हणून मला 201 रुपये देणार. मग फोनपे ही बँक नाही, ही कुठली धर्मादाय संघटना नाही, मग ते 201 रुपये मला कुठून देते, का देते, कशा ॲड देते, कुठून पैसा आला? आपण कधी विचार केला आहे? नाही विचार केला. मग फोनपे हे कुणाचं आहे? फोनपे कोण आहे मालक? माहिती नाही आपल्याला. इंडियन आहे का? आमच्या महाराष्ट्रातला आहे का? कर्नाटकचा आहे का? नाही, ती बाहेरची आहे.
नाही.
इंडियन पण नाही, तो बाहेरचा आहे, अमेरिकन आहे. आणि वॉलमार्ट हे त्याचे मालक आहेत. वॉलमार्ट हे त्याचे फोनपेचे मालक आहेत. अमेरिकेसारख्या ठिकाणी फोनपे जास्त चालत नाही, पण इंडियामध्ये आपण हक्कानं अगदी बिनधास्तपणे आपली बँक जोडलेली आहे, बरोबर. आणि मग फोनपे ज्यावेळा आपण इन्स्टॉल करतो त्यावेळा 201 मला जे देतं ते कुठून देतं? तर फोनपे चालण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा